गपचूप बघायचं.
Babdya कशामुळे भांडण आहेत?
थांबा, बोलू नका. शुक्ला शॉट.
शंभू म्हणला असं हे काय अवघडच आहे, ह्यांच्यात मी सापडले अवघडच आहे. काय कळना पण भांडणं कशामुळे आहेत?
ते शांतच.
ए कशामुळे भांडणं आहेत? शंभूमुळं
माहित नाही.
मिटवावं लागते त्यांचे भांडणं. काय Babdya
थांबा थांबा,
भांडण कशामुळे? ए ए तू नको जाऊ, तू मध्ये येशील त्यांच्या.
फल पडतील.
बघितलं का असं असतं इथं. कसं आहे,
मम्मी
कसे भांडणं झाले दोघाचे, मम्मी पप्पाचे तुझ्या. बघ चला मिटू द्या. काय झालं बाब्या, काय झालं? कशामुळे भांडणं करताय? हां, भांडणं नाही करायची. ब्राउनी इकडे बाळा, इकडे चल चल, इथे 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 चल. कशामुळे भांडणं करताय तुम्ही उगाच उगाच? हां, असे भांडणं नाही करायचे बाळा. हं? कशामुळे झाले पण
कळलंच नाही काय झालं.
हे शांतच झाले.
भाऊ सिरियस झाले.
काय झालं? चला चला झालं. हे त्यात पुरतं यांचं प्रेम असतं ते दोघाचं, भांडणं नसतं ते, अशीच कुस्ती असते. Babdya काय झालं रे बाळा, कशामुळे करता भांडणं असे? हं? गडीत एक पण होते दादा ते बघ झालं नाही, गेले जवळ.
मारतात.
आओ.